कणिक मळताना ती परातीत किंवा ताटात न मळता कढई, तसराळे किंवा मोठा बाऊल यात मळले तर मळायला सोपी जाते. कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात किंवा तुपात तळायचे असतील तर मंद गॅसवर तळायचे असतात, नाहीतर तेल जास्त गरम झाले तर पॅन थोडा गॅ वेळ गॅसवरून उतरवून तेल थोडे गार होऊ द्यायचे आणि मग त्यात काजू टाकायचे, म्हणजे मग करपणार नाहीत. नेहमी अन्न झाकून ठेवायची सवय लावून घ्यावी, म्हणजे त्यावर माशा चिलटे बसत नाहीत. नकळत पदार्थांमध्ये धूळ, किडा, मुंगी वगैरे पडत नाही. नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळीच चव येते, त्यायोगे पालकही खाल्ला जातो. घरी थोडे वरण शिल्लक आहे आणि रात्रीच्या जेवणासाठी काही भाजी नसेल तर अशा वेळी जर घरी पालक असेल तर तुरीच्या डाळीच्या नेहमीप्रमाणे आमटी करावी. भरपूर पालक चिरून घालावा आणि चांगला शिजू द्यावा. ही पालकाची झटपट पातळ भाजी तयार होते. कोबीची भाजी उरली असेल आणि ती परत ती भाजी खायचा कंटाळा आला असेल तर ती गॅसवर परतून घेऊन त्यात डाळीचं पीठ एक दोन चमचे घालून परतून घ्या आणि नेहमीप्रमाणे कणिक मळून कणकेत हे सारण स्टफ करून कोबीचे स्टफ पराठे बनवू शकतात, छान लागतात. कोणत्याही पाककृतीत पनीर वापरायचे असल्यास पनीरचे क्यूब्स करून घ्या आणि एका भांड्यात उकळते पाणी गरम पाणी घेऊन त्यात हे क्यूब्स दहा ते पंधरा मिनिटे ठेवा. मग एका चाळणीत पाच मिनिटे पनीर निथळत ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये वापरण्यासाठी तयार आहे. कोणताही पुलाव किंवा जिरा राईस स्पेशल भात जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तेव्हा तांदूळाच्या दीडपट पाणी घालावे आणि दोन शिट्ट्या कराव्यात. भात मोकळा आणि फडफडीत होतो. गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. काही भाज्या, उसळी आणि भात करताना तयार मसाले फोडणीत टाकले की चांगला स्वाद येतो. अशा वेळी हे मसाले डायरेक्ट फोडणीत टाकले तर ते करपतात. त्याऐवजी एक चमचाभर तेलात थोडा मसाला घालून मग ते तेल फोडणीमध्ये घालावे, तर मसाले करपत नाहीत आणि मसाल्याचा स्वादही पदार्थात चांगला उतरतो.